सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने गरजेपुरता वापर करा आणि फेकून द्या हीच राक्षसी प्रवृत्ती आमदार नितेश राणे यांची आहे आणि म्हणूनच लोकसभा निवडणुकीमध्ये नारायण राणे यांना जर तिकीट मिळाले तर किरण सामंत आणि उदय सामंत यांची गरज लागणार आहे म्हणून त्यांना गोंजारण्याचा प्रयत्न आमदार नितेश राणे यांच्याकडून चालू आहे असा टोला शिवसेनेचे कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी लगावला यावेळी सतीश सावंत नेमके काय म्हणाले आहेत ते पाहूया नितेश राणे आणि काल किरण सामंत आणि उदय सामंत जसे मी आणि निलेश हे जसे राणेंचे दोन चिरंजीव आहेत तसे किरण आणि उदय हे आमचे कुटुंबाचे सदस्य आहे आणि ह्याच कुटुंबाच्या सदस्यावरती निवडणुका येण्यापूर्वी या ठिकाणी त्यांच्यावरती कुटुंबाच्या सदस्यावरची टीका करायची ही राणे कुटुंबियांची राक्षसी प्रवृत्ती आहे आणि या ठिकाणी दोन दिवसापूर्वी नारायण राणे किरण सामंतच्या काही सवयीबद्दल ज्या ज्या गोष्टी काही नारायण राणे बोलले मग जर कुटुंबातील तुमचे सदस्य होते तर अशी टीका करणं ही तुमची अशा प्रकारची अधिक प्रवृत्ती आहे का आता ह्या ठिकाणी आपल्याला तिकीट मिळालं तर रत्नागिरीमध्ये किरण सावंत आणि उदय सामंत यांची आपल्याला गरज लागणार आहे आणि म्हणून त्या ठिकाणी किरण सामंत किंवा सामंत कुटुंबियांना गोजारण्याचे प्रयत्न या ठिकाणी नितेश राणेचे चालू आहे ज्या ज्यावेळी किरण सामंत यांनी नितेश राणे यांची भेट घेण्याचं ठरवलं त्या त्यावेळी ह्या भेट नाकारण्याचं काम सुद्धा या नितेश राणे यांनी केलं जर तुमच्या कुटुंबातले सदस्य होते तर तुम्ही त्यांची भेट का नाकारली याचंही त्या ठिकाणी उत्तर द्यावं काही दिवसापूर्वी पर्शि पर, पर्शियन मच्छीमारी कमिशन घेतात म्हणून ह्याच नितेश राणेंनी किरण सामंत आरोप केले होते आज फक्त रत्नागिरीतली मतं त्या ठिकाणी मिळाली पाहिजे किरण सामंत आणि उदय सामंत आपल्या विरुद्ध जाता कामाने आपल्याला या ठिकाणी जर ह्या निवडणूक लढवायची असेल किरण सामंत आणि उदय सामंत यांची गरज आहे आणि म्हणून या ठिकाणी आज नितेश राणे सांगतात की ते आमच्या कुटुंबातले आहेत आज या निवडणुकीपुरते नितेश राणे आणि राणे कुटुंबियांना प्रत्येक जण आपल्या कुटुंबियातले वाटणार निवडणूक झाली की त्यांना सारी ते ओळख सुद्धा दाखवणार नाहीये आणि उद्या त्यांच्या सुखदुःखामध्ये सुद्धा हे सामील होणार नाहीये गरजेपुरतं वापर करा आणि फिकून द्या हीच राक्षसी प्रवृत्ती नितेश राणेंची आहे आणि म्हणून आता फक्त या निवडणुकीमध्ये नारायण राणेनं जर तिकीट मिळालं तरच त्या ठिकाणी किरण सामंत आणि उदय सामंतची गरज लागणार आहे आणि म्हणून त्यांना गोदाण्याचे प्रयत्न हे नितेश राणेंकडनं चालू आहेत